नमस्कार, स्वागत आहे Shrutikaar मध्ये. श्रोते हो, तुम्हाला एक लहानशी विनंती आहे. आजपर्यंतच्या सर्व कथांना तुमचा प्रतिसाद चांगलाच मिळत आहे, पण तो आमच्यापर्यंत पूर्णपणे पोहोचत नाहीये. तो पोहोचवण्यासाठी व्हिडिओला पाहून झाल्यावर त्याला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया देऊन तुम्ही तो पोहोचवू शकता. तुमची प्रतिक्रिया आम्हाला प्रोत्साहन आणि ऊर्जा देण्याचे काम करते. त्यामुळे व्हिडिओला भरभरून लाईक्स द्या आणि कमेंट्स करून आमचे प्रोत्साहन वाढवा. चला आता कथेकडे वळूयात. आजची आपली कथा खऱ्या सुखाचे मूळ कशात आहे आणि फक्त दिसण्यावरून समजूत करू नये हे सांगते. करायची का मग आजच्या कथेला सुरुवात? चला सुरू करूया. आजच्या कथेचे नाव आहे सुखी संन्याशी. एकेकाळी बोधिसत्व औदिच्य ब्राह्मण कुळामध्ये जन्मला होता. तो वयात आल्यावर गृहस्थाश्रमाला कंटाळून परिव्राजक झाला व हिमालय पर्वतावर राहू लागला. त्याच्याजवळ तेथे बरीच शिष्य शाखा जमली. एका वर्षा ऋतूत तो फिरत फिरत काशीला आला व तेथील राजाच्या उद्यानात त्याने राजाच्या आग्रहास्तव पावसाळ्याचे 4 महिने घालविले. पावसाळा संपल्यावर तो आपल्या शिष्यांसह पुन्हा हिमालयावर जाण्यास सिद्ध झाला. तेव्हा राजा त्याला म्हणाला, आता तुम्ही वृद्ध झाला आहात. हिमालय पर्वताच्या टेकड्यांवरून चढण्या उतरण्यास तुम्हाला अतिशय क्लेश होतील. तेव्हा तुम्ही येथेच राहा व आपल्या शिष्यांना हिमालयातील आश्रमात पाठवा. बोधिसत्वाला राजाचे म्हणणे पसंत पडले आणि आपल्या एका प्रमुख शिष्याबरोबर सर्व परिव्राजकांना हिमालयावरील आश्रमात पाठवून तो एकटाच त्या उद्यानात राहू लागला. काशीच्या राजाने त्यांची व्यवस्था चांगली ठेवली. बोधिसत्वाचा तो ज्येष्ठ शिष्य काही काळ सर्व पारिव्राजकांसह हिमालयावरील आश्रमात राहिल्यावर आपल्या सतीर्थ्यांना म्हणाला, गुरुला पाहून पुष्कळ दिवस झाले. आता मी एकटाच जाऊन त्यांचा समाचार घेऊन येतो. तोपर्यंत तुम्ही एकमताने वागून आपल्या तपश्चर्येची अभिवृद्धी करा. तो अनुक्रमे काशीला येऊन आपल्या गुरुला भेटला व संध्याकाळच्या वेळी आश्रमाच्या ओसरीवर चटई टाकून विश्रांतीसाठी पडून राहिला. इतक्यात काशी राजा बोधिसत्वाच्या दर्शनाला तेथे आला. तो आश्रमात जात असता त्याला पाहून हा आगंतुक तापस उठला तर नाहीच, पण अहो सुखम अहो सुखम असे उद्गारला. राजाला या यकश्चित तापसाने आपला योग्य मान न ठेवल्याबद्दल फार वाईट वाटले. पण बोधिसत्वाच्या मर्यादेस्तव आपला राग आवरून तो आश्रमात शिरला आणि बोधिसत्वाला नमस्कार करून एका बाजूस बसला व म्हणाला, भदंत, आज आपल्या आश्रमात एक आगंतुक तापस आला आहे असे वाटते, पण तो खरा तापस नसावा अशी माझी समजूत झाली आहे. हा मनुष्य मी आश्रमापाशी पोहोचलो तरी न उठता खुशाल चटईवर लोळत होता व मी जवळ आल्यावर अहो सुखम अहो सुखम असे ओरडला. मला वाटते तो फार आळशी असल्यामुळे अखंड जेवून निजला असावा व त्यातच त्याला स्वर्ग सुख वाटत असावे. बोधिसत्व म्हणाला, महाराज, आपली गैरसमजूत झाली आहे. हा तापस यथेच्छ खाऊन अजगरासारखा इतस्ततः लोळण्यात सुख मानणारा मनुष्य नव्हे. पूर्वी तो आपल्यासारखाच उत्तरेकडील एका प्रदेशाचा राजा होता. ते राज्य आपल्या तरुण मुलांच्या स्वाधीन करून तो माझा अनुयायी झाला. हिमालयावर जे माझे शिष्य आहेत त्यात हाच प्रमुख होय. आजच तो येथे येऊन पोहोचला. मार्गात फार श्रम झाल्यामुळे विश्रांतीसाठी तो जरा ओसरीवर पडला आहे. आता त्याने जे उद्गार काढले त्याचे कारण आपल्या लक्षात आले नाही. जेव्हा तो आपल्या राजवाड्यात राहत होता तेव्हा आपल्याप्रमाणेच त्याचे शिपाई त्याचे रक्षण करीत असत आणि तो आपल्या जीवाला धोका न पोचावा म्हणून दुसऱ्या लोकांवर सक्त नजर ठेवीत असे. हांजी हांजी करणाऱ्या आणि लागू लचालन करणाऱ्या लबाड धूर्त लोकांनी त्याला घेरले होते. आपल्या अंतःपुरातील स्त्रियांवर देखील विश्वास ठेवणे त्याला इष्ट वाटत नसे. अशा स्थितीत राजसंपत्ती त्याला विषमय वाटली असल्यास नवल नाही. अर्थात राजवाड्यातील सुखाला कंटाळून त्याने त्या बंधनगाराचा त्याग केला आणि तो हिमालयावर माझ्या आश्रमात येऊन राहिला. आता जेव्हा त्याने आपणाला पाहिले तेव्हा आपण अशा राजसंपत्तीरूपी विपत्तीतून पार पडलो याची त्याला पुन्हा एकवार आठवण झाली असावी व त्याने अहो सुखम अहो सुखम हे उद्गार काढिले असावे. राजाला बोधिसत्वाचे भाषण ऐकून फार आश्चर्य वाटले व आपण तापसाविषयी भलतीच कल्पना केली याबद्दल तो खजील झाला. बाहेर जाऊन त्याने त्या तापसाला वंदन केले आणि त्याला त्याचे वृत्त विचारले. तापसाने आपण राजवाड्यातील सुखांना कसे कंटाळून गेलो, पण त्यांची सवय झाल्यामुळे त्यांच्या पुढे हिमालय पर्वतावरील आपल्या गुरुच्या मोकळ्या आश्रमात राहू लागल्यापासून आपणाला किती सुख वाटले इत्यादी सर्व वृत्तांत राजाला सांगितला. आणि तो म्हणाला, महाराज, आज जेव्हा मी हा तुमचा मोठा लवाजमा पाहिला तेव्हा माझ्या राजवाड्यातील विपत्तीची मला आठवण झाली व सहजासहजी अहो सुखम अहो सुखम हे उद्गार माझ्या तोंडून निघाले. राजा म्हणाला, भो तापस, आपण मला क्षमा करा. मी राज्य सुखात दंग झाल्यामुळे आपल्यासारख्या सत्पुरुषांची मला पारख करिता येत नाही. ज्याने त्याने मला मान द्यावा असे मला वाटते व जर काही एखाद्या माणसाकडून स्वतंत्रतेचे वर्तन घडले तर त्याचा मला ताबडतोब तिटकारा येतो. मघाशी आपण मला पाहून उठला नाही याबद्दल मला राग आला आणि त्यामुळे आपल्या उद्गारांचा मी भलताच अर्थ केला. आपल्या उदारचरिताचा यापुढे माझ्या आचरणावर इष्ट परिणाम होईल अशी मला आशा आहे. तापसाने राजाला धर्मन्यायाने राज्य चालविण्याविषयी उपदेश केला तेव्हा राजा त्याला वंदन करून निघून गेला. एक तटस्थ मानसी, एक सहजची आळशी, दोन्ही दिसती सारखी, वर्म जाणे तो पारखी. एक ध्यानी करीती जप, एक बैसुनी घेती झोप. एका सर्वस्वाचा त्याग, एका पोटासाठी जग, एका भक्ती पोटासाठी, एक देवासाठी गाठी, वर्मपोटी एका फळे दोन म्हणे तुका. धन्यवाद. आजची कथा तुम्हाला कशी वाटली? तुमचे विचार आणि प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच अर्थपूर्ण आणि प्रेरणादायी कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून नवीन कथा तुम्हाला लगेच कळतील. लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत या सुंदर कथांचा आनंद घ्या. पुढील भागात भेटूया नवीन कथेसह. तोपर्यंत ऐकत रहा Shrutikaar.